आजची ब्रेकिंग न्यूज थेट आपल्या घराच्या अर्थकारणाशी आणि येणाऱ्या सणांच्या उत्सवाशी जोडलेली आहे. दिवाळी आणि धनत्रयोदशी अवघ्या काही दिवसांवर असताना सोन्या आणि चांदीच्या दरांनी एक नवा उच्चांक गाठला आहे. आपल्या सगळ्यांना प्रश्न पडला आहे की या धनत्रयोदशीला सोनं खरेदी करायचं की नाही, खरेदी केलं तर किती करायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोनं इतकं का महाग होत आहे? सध्या गुंतवणूक करणं योग्य आहे का? आजचे सोन्याचे आणि चांदीचे भाव काय? आज या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, बाजारपेठांमध्ये दरवर्षी सणासुदीला जो उत्सव असतो तो यावर्षी थोडासा दबलेला दिसत आहे, कारण सोनं आणि चांदीचे भाव इतके वाढले आहेत की सामान्य माणूस हतबल झाला आहे. Indian Bullion Jewellers Associate I B J A च्या आकडेवारीनुसार केवळ एका आठवड्यात सोन्याच्या भावात पाच हजारची प्रचंड वाढ झाली आहे. सध्या सोन्याचा भाव प्रति दहा ग्राम एक लाख पंचवीस हजारच्या आसपास फिरत आहे. ही वाढ इतकी गंभीर आहे की अनेकांनी तर आपले ठरवलेले विवाह सोहळे सुद्धा पुढे ढकललेले आहेत. या दरवाढीमागे केवळ एकच नाही तर अनेक आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय घटक कारणीभूत आहेत. आता तीन मोठी कारणे पाहूया. भारताची विक्रमी मागणी आणि आर बी आयची मोठी खरेदी. सर्वात पहिल्यांदा आपण भारताचा विचार करूया. पारंपरिकरित्या भारत हा सोन्याचा सर्वात मोठा ग्राहक आहे. जगात उत्पादित होणाऱ्या सोन्यापैकी सुमारे पंचवीस ते तीस टक्के सोनं केवळ भारतात वापरले जाते. आपल्या देशात सोनं हे केवळ दागिना नाही तर ते एक ट्रॅडिशन आणि सुरक्षित गुंतवणूक मानली जाते. यामध्ये दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे Reserve Bank of India R B I खरेदी. गेल्या तीन वर्षापासून आर बी आयने सोन्याची मोठ्या प्रमाणात खरेदी केली आहे. आर बी आय दर महिन्याला तीन ते पाच टन सोने खरेदी करत आहे. जेव्हा असा एक बल्क बायर म्हणजे मोठा खरीददार बाजारात उतरतो तेव्हा मागणी वाढते आणि दर वाढवणे स्वाभाविक आहे. आता बघा, दुसरं कारण म्हणजे जागतिक अस्थिरता आणि अमेरिकेचा शटडाऊन, ग्लोबल अनसर्टिनिटी. सोन्याच्या दरातील वाढीचे आंतरराष्ट्रीय स्तरावरील सर्वात मोठे कारण म्हणजे जागतिक अनिश्चितता. सध्या अमेरिकेमध्ये त्यांच्या बजेटला काँग्रेसमध्ये मंजुरी मिळाली नसल्यामुळे सरकारी शटडाऊन घोषित झाला आहे. सरकारी काम थांबल्यामुळे अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेवर आणि डॉलरवर लोकांचा विश्वास डळमळीत झाला आहे. अशा परिस्थितीत आंतरराष्ट्रीय व्यापारी आणि गुंतवणूकदार डॉलरऐवजी सोन्याला एक सुरक्षित आश्रयस्थान मानतात. जेव्हा जेव्हा जगात राजकीय किंवा आर्थिक संकट येते तेव्हा सोन्याचे दर वाढतात. याशिवाय रुपयांचे अवमूल्यन हे देखील एक मोठे कारण आहे. सोन्याची किंमत डॉलरमध्ये निश्चित होते. गेल्या काही महिन्यात रुपयाचा दर डॉलरच्या तुलनेत घसरला आहे. रुपया घसरला की आपल्याला तेवढेच सोने खरेदी करण्यासाठी जास्त रुपये मोजावे लागतात. डॉलरमधील वाढ आणि रुपयातील घसरण या दुहेरी कारणांमुळे भारतात सोन्याचे दर अधिक वाढलेले दिसतात.
आता तिसरं महत्त्वाचं कारण, सणासुदीचा विक्रमी हंगाम आणि बल्क मार्केटमधील खरेदी, फेस्टिवल डिमांड. पुढील सहा महिने भारतात सणांचा आणि लग्न समारंभाचा मोठा काळ आहे. दिवाळी, धनत्रयोदशी आणि त्यानंतर सुरू होणारी लग्न सराई यासाठी लोक मोठ्या प्रमाणात सोन्याची खरेदी करतात. मागणी अचानक वाढल्यामुळे बाजारात सोन्याचा बल्कमध्ये व्यापार सुरू झाला आहे. याचा अर्थ असा आहे की जो अधिकृत दर आहे त्यापेक्षा एक हजार ते तीन हजार जास्त देऊन लोक रोखीत सोने खरेदी करण्यास तयार होत आहेत, जी मागणीची तीव्रता दर्शवते. चला आता जाणून घेऊया आजचे सोन्याचे आणि चांदीचे भाव. सर्वप्रथम आपण चांदीचे रेट बघूयात. एक ग्राम चांदीचा दर आज एकशे पंच्याऐंशी रुपये आहे, तर एक किलो सिल्वरचा म्हणजे चांदीचा रेट आज एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये एवढा आहे. कालच्या भावामध्ये पाच हजार रुपयांची एवढी मोठी वाढ जी आहे आज दिसून येत आहे. आता सोन्याची आपण ताजे भाव जाणून घेऊयात. आजचे अठरा कॅरेट सोन्याचे दर आहेत. एक ग्राम सोन्याचा दर नऊ हजार चारशे पाच रुपये आहे, तर दहा ग्राम सोन्याचा दर चौऱ्याण्णव हजार पन्नास रुपये एवढा आहे. तर अठरा कॅरेट शंभर ग्राम सोन्याचा दर हा नऊ लाख चाळीस हजार पाचशे रुपये एवढा आहे. आता बघूयात बावीस कॅरेट सोन्याचे दर. एक ग्राम बावीस कॅरेट सोन्याचा आजचा दर आहे अकरा हजार चारशे पंच्याण्णव रुपये, तर दहा ग्राम बावीस कॅरेट सोन्याचा आजचा दर आहे एक लाख चौदा हजार नऊशे पन्नास रुपये, तर शंभर ग्राम सोन्याचा दर आहे अकरा लाख एकोणपन्नास हजार पाचशे रुपये. आता बघूयात चोवीस कॅरेट सोन्याचे दर. बघा, एक ग्राम चोवीस कॅरेट सोने आज बारा हजार पाचशे चाळीस रुपये आहे, तर दहा ग्राम चोवीस कॅरेट सोने एक लाख पंचवीस हजार चारशे रुपये एवढा आहे, तर चोवीस कॅरेट शंभर ग्राम सोने बारा लाख चोपन्न हजार एवढा आहे. या वाढत्या दरांची तुलना जर आपण केली तर गेल्या वर्षीच्या धनत्रयोदशीच्या तुलनेत यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये सोन्याच्या दरात जवळपास चार पट वाढ झाली आहे. हा आकडा धक्कादायक आहे. सोन्यात गुंतवणूक करावी की नाही? आता बघूया तज्ज्ञांचा सल्ला. तज्ज्ञांचं काय मत आहे? सोन्यात आता गुंतवणूक करावी का नाही? तज्ज्ञांचं मते सध्या बाजारात खूप मोठी अस्थिरता आहे. सोन्याचे दर स्टेबल नाहीत आणि हे अचानक वाढलेले दर आहेत. तर बघा, ज्यांना सोन्यामध्ये एकदम कमी टायमासाठी गुंतवणूक करायची आहे त्यांनी संयम बाळगणे गरजेचे आहे, कारण की सध्या बाजार जे आहे अस्थिर आहे, त्यामुळे मोठा धोका आहे. पण बघा, ज्यांना जास्त काळासाठी म्हणजे पाच ते दहा वर्षांचा ते जर विचार करत असतील तर मात्र त्यांनी त्या गुंतवणूकदारांनी थोडी थोडी खरेदी करून ठेवू शकता.
सोन्यात दीर्घकाळ गुंतवणूक करणे नेहमीच सुरक्षित मानले जाते. सोन्याच्या दरांचा पुढील अंदाज बघा. तज्ज्ञांच्या अंदाजानुसार म्हणजे दिवाळी आणि लग्न सराई संपेपर्यंत सोन्याच्या दरात अशीच तेजी पाहायला मिळेल. मात्र December महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात दर थोडे घसरण्याची शक्यता आहे, कारण की अमेरिका आणि युरोपमधील अनेक कंपन्या वर्षाअखेरीस त्यांचे सोन्यातील होल्डिंग्स विकून जमा खर्चाची पूर्तता करतात. त्यामुळे त्या काळात दरात थोडी नरमाई येऊ शकते. त्यामुळे शुद्ध गुंतवणुकीसाठी डिसेंबरमध्ये दर कमी होण्याची वाट पाहणे हे शहाणपणाचे ठरू शकते, कारण ही सध्याची वाढ स्टेबल नसून बाह्य घटकांवर आधारित आहे. सोन्याच्या दरवाढीमागे असलेली भूराजकीय कारणे, आर बी आयची खरेदी, रुपयाचे अवमूल्यन आणि सणासुदीची मागणी या सर्व गोष्टींनी सध्या सोन्याचे दर वाढवले आहेत. सध्या अस्थिरता असली तरी December महिन्यात सोन्याचे दर थोडे कमी होण्याची शक्यता आहे. म्हणून जर तुम्ही शॉर्ट टर्म गुंतवणूकदार असाल तर थोडा धीर धरा आणि जर तुम्हाला गरजेपोटी खरेदी करायची असेल तर जीवनातील शुभकार्य थांबू नका. या वाढत्या दरांच्या पार्श्वभूमीवर अनेक ग्राहकांना भौतिक सोने म्हणजेच दागिने किंवा नाणी खरेदी करणे परवडत नाही. मात्र याचा अर्थ असा नाही की तुम्ही सोन्यात गुंतवणूक करू शकत नाहीत. सोन्यात गुंतवणूक करण्यासाठी आज बाजारात अनेक सुरक्षित आणि आकर्षक डिजिटल पर्याय उपलब्ध आहेत, ज्यांना ई गोल्ड किंवा कागदी सोनं असं देखील म्हणतात. यामध्ये सॉवेरन गोल्ड बॉन्ड्स हा सर्वात सुरक्षित आणि उत्तम पर्याय आहे. केंद्र सरकार आणि आर बी आयद्वारे जारी केलेले हे बॉन्ड्स पूर्णपणे सुरक्षित असतात आणि यावर तुम्हाला सोन्याच्या दराप्रमाणे फायदा मिळण्यासोबतच वर्षाला सुमारे अडीच टक्के व्याज देखील मिळते. दुसरा पर्याय म्हणजे गोल्ड ई टी एफ आणि गोल्ड म्युच्युअल फंड्स. या पर्यायांमध्ये तुम्ही कमी पैशात डिजिटल सोन्यामध्ये गुंतवणूक करू शकता, ज्यामुळे तुम्हाला चोरीची किंवा शुद्धतेची चिंता नसते. आजच्या अस्थिर बाजारपेठेत भौतिक सोन्याऐवजी या डिजिटल पर्यायांचा विचार करणे आर्थिकदृष्ट्या अधिक फायदेशीर आणि सुरक्षित ठरू शकते. ची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला भरभरून लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा.